व्यापारी सुद्धा फोन करून सुद्धा येत नव्हते.
म्हणजे आज तुम्हाला मी सांगितलं होतं की बाबा गणपती उठल्याच्या नंतर तर रेटमध्ये कडक होणारच आहे आणि आणि पाऊस उघडल्यानंतर एक दोन तीन दिवसात तुम्हाला फरक दिसेल.
हो, तुम्ही बोलले होते. असं ना ना लय कष्ट झाले आता माझे बी.
नाही नाही, पण दोन तीन दिवसात तुम्हाला जो फरक दिसायला पाहिजे तो दिसायला लागला आता.
<laughs>
पूर्वी पूर्वी म्हणजे पूर्वी व्यापारी फिरत नव्हते तुमच्याकडे.
हो, दिसायला लागला, दिसायला लागला. नाही नाही, त्यांना फोन केला ना, नाही नाही आता लय मंदी आहे, लय असं आहे ना, अजून काही ते म्हणतात आता राय अं, स- Gujrat सुरात तिकडचा माल चालू झालाय आता.
हम्म. हम्म.
आणि आता काय नाही म्हणे अजून, म्हणजे आता त्यांची अपेक्षा होती आज व्यवहार करून घ्यावा, पण मी नाही केला व्यवहार त्यांच्याशी.
एक लक्षात घ्या की आता तुम्हाला या दोन चार दिवसापूर्वी जर मागितलं असतं तर किंवा मागितलं असेल तर ते कुठपर्यंत मागत होते?
नाही, मग ऐंशी पंच्याऐंशी.
बरोबर. मी तुम्हाला एक दिलासा दिला.
हा. हो, दिला सर, दिला.
जर दिलासा नसता दिला तर तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी किंवा नव्वद मध्ये मोकळा करून केला असता व्यवहार.
मोकळा करून ठेवला असं. नाही नाही, तुम्ही मला मार्गदर्शन केल्यामुळं निदान नाही काही तर म्हणजे ज- होणारा खर्च वगैरे लाख दोन लाख रुपये वाढले म्हणजे लय झाली ना ते वाढून.
आज तुम्हाला एकशे पंधराने मागितलं म्हणजे तुमचं पंच्याऐंशी मागणारा पंधरा पंधरा तीस रुपये किलोची तुमची वाढ झाली.
<laughs> वाढ झालेली आहे माझी.
हा, आणि हे फक्त अजूनही वाढ झाली असती, पण उत्तर भारतात जे पंजाब किंवा हरियाणा आणि दिल्ली प्रचंड पाऊस, प्रचंड म्हणजे जनजीवन विस्कळीत झालं, गाड्या खाली झाल्या नाही, व्यापाऱ्यांचे पैसे आले नाहीत मला.
हा. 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 हा, त्याच्यामुळं आणखीनच परत तुम्ही म्हणण्याचा अंदाज दिलेला होता ते बरोबर एकशे टक्का रेट होतीच ती.
हा, आणि जर हे जल प्रलय जर नसता तर तुम्हाला सांगतो आज मी जो अंदाज देत आलेलो आहे त्याच्यात कुठेही इतकिंचितही फरक पडत नव्हता.
हा.
म्हणजे हे मंदीत मंदीत तुम्हाला संदेश दिलेला होता.
किंचित फरक नाही पडला. बरोबर आहे.
आणि आज परिस्थिती अशी आहे की एवढा प्रचंड तिकडे पाऊस असून सुद्धा आपण आवक रोखली.
रोखली.
आवक रोखल्यामुळे मार्केटमध्ये करंट घेतला.
हो.
ज्या दिवशी बाजार पडले, पाऊस पाऊस आला, लगेच मी सांगितलं थोडं दोन दिवस थांबा.
बरोबर आहे.
पण सौदा करताना पाऊस येणार आहे व हवामान खात्याचा अंदाज सांगायच्या अगोदर चार दिवस तुम्हाला जागेवर मंदीने घेरलेले व्यापाऱ्यांनी.
बरोबर आहे, घेरलेले अगोदरच घेरलेले आम्हाला.
हा, मग मी हेच सांगितलं की जर तुम्हाला मार्केटला काढायचं असेल किंवा जागेवर असेल तर पाऊस उघडून जाऊ द्या आणि तो त्यावेळेस निर्णय घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता काय होतं सर, तोट्यात आणखीन जाण्यापेक्षा थांबून राहिलेलं तुमचं ऐकलं मा- मार्गदर्शन दिल्यामुळं तर आम्ही थांबलोय सर.
मी सांगत नाही. हम्म.
नाही तर इतक्या दिवसात मागून मोकळे होऊन नुसका नाही झाले असेल, मंदी बा मंदी नसती.
आणि
तुम्ही तो बरोबर असा माल घ्या आणि असं बरोबर चालू आहे ना आता तसं पाहिलं तर.
हा, आणि हे बघा, एक लक्षात घ्या, मंदी झालेली नाही मार्केटला, होणार नाही आणि होऊन देणार नाही. हे तीन वाक्य मी सतत बोलतोय दिवाळीपर्यंत.
होऊन द्या ना. बोल. बरोबर आहे ना सर. तुम्ही हे म्हणून चांगलं आहे सर, नाही तर डाळिंबाचं आहे ना सगळी परिस्थिती भयानक असते, काही सांगत नाही.
आज नाही नाही, बघा, एक लक्षात घ्या, मागणी आणि पुरवठा याचा मेळ घालणारा कुठंतरी हा युट्यूब चॅनल आहे.
<laughs>
आणि त्याच्यामुळं आपण थांब म्हणलं की महाराष्ट्र थांबतोय, माल काढ म्हणला की स्पीडनी काढतोय.
हा. थांबतोय. काढतोय. नाही, तुम्ही मला त्यादिवशी सांगितलं होतं सर, तुम्ही थांबून राहा, तुम्ही घाई करू नका, गणपती नंतर पहा म्हणे.
त्याच्यामुळं कुठं हा गणपती उठल्यावर काढा म्हणलं, त्याच्या आतच तुम्हाला करंट दिसला बघा.
हा. करंट दिसला पाहिजे, दिसला ना.
आता हे तुम्ही शेतात आहे, मी मार्केटमध्ये आहे.
हो हो हो.
म्हणजे तुम्हाला काय चित्र दिसतंय आणि मला मार्केटमधलं काय चित्र दिसतंय हे हे आपण दोघं बोलतोय युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, मी ते सांगतोय सगळ्यांना महाराष्ट्रात पाहायला मिळते.
काय चित्र दिसतंय. बरोबर आहे ना सर.
आणि आता जरी कुणी म्हणलं Gujrat चालू होईल आणि Rajasthan चालू होईल, काही नाही.
हा हा हा.
महाराष्ट्रातल्या मालाला जे डिमांड आहे ते ना कुठल्या राज्यातले आता डिमांड नाही.
आणि सगळ्यात जास्त लोकांना तुम्ही हिंडता, तुम्ही बागात हिंडताना एवढे त्रास घेताय ना, ते लोकांना इथल्या खाजगी व्यापाऱ्यांना आवडत नाही ते.
हम्म.
आणि म्हणजे शपथ सांगतो सर मी तुम्हाला, म्हणजे आणि त्यांना असं वाटतं ते आले तांबेरला मध्ये मध्ये व्यापारीच यायला सुरुवात नव्हती झाली आणि ते नाही झाले तेच बरं झालं, ते नाही आलेले, नाही तर त्यांनी गुंडाळले असतं आम्हाला सगळ्यांना.
हा हा. तेव्हा तांबेरेला मी आलो म्हणून मी म्हणलो नाही माझ्याकडे माल पाठवा.
नाही नाही, तुम्ही बोलले नाही, शब्द नाही तुमचा, फक्त तुम्ही शेतकऱ्याचं हेच पाहिलं सर.
आणि कुठं मी आज कुठेही बोलत नाही की माझ्याकडे माल पाठवा. हा, त्या- त्यांचंही नुकसान नाही होईल त्या हिशोबाने त्यांनी खरेदी करावी, माझंही नुकसान होणार नाही बा शेतकरी म्हणून, तसा शेतकऱ्यांनी विचार करावा.
हा हा, कधीच नाही, कधीच नाही. हा.
आणि आडत्या म्हणून त्यांनी मागणी किती आणि पुरवठा किती पाहिजे त्याचा मेळ काळमेळ घालावा, तर शेतकऱ्याला कुठंतरी.
हो. नाही सर, तुम्हाला मी खरी वस्तुस्थिती सांगतो, परिस्थिती का अशी परिस्थिती आहे स्थानिक पातळीवर.
हं. हा.
म्हणजे आता तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी वगैरे इतर ठिकाणी राहता, तुम्हाला आम्ही फोनवर सांगतो म्हणून तुम्हाला समजतं, नाही ती खरी परिस्थिती अशी आहे इथली स्थानिक.
नाही, मला महाराष्ट्रातून फोन येत आहेत दररोज. मी पाच तास शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, पाच तास.
<chuckles> समजतात. हा ना, हा ना, हा ना, लय वेळ देता सर,
शेवटचा फोन माझा रात्रीच्या अकरा वाजता होतोय.
लय वेळ देता तुम्ही, फार वेळ देता, एवढं कोणी नाही देणार.
आता आज निवांत बसलोय ऑफिसमध्ये म्हणून तुम्हाला दुपारी बोलतोय मी एक वाजता, नाही तर बोलत नाही.
<chuckles> हा, नाही तर बोलत नाही तुम्ही, मला माहित होतं ना. मी फोन आहे ना अंदाजे लावला होता, उचलला तर आहे, नाही उचलला तर थांबून घ्या नाही म्हटलं, असं झालं.
हम्म हम्म. नाही, संध्याकाळीच बोललो असतो.
<chuckles> Thank you.
आता ती पण माझी Meeting चालली. म्हणलं आता जागेवरची काय परिस्थिती जाणवायला, अ, म्हणजे ज- तुमचा आपला काल फोन झाला होता, काल का परवा झाला होता?
हा हा हा. परवा दिवशी झालता, परवा दिवशी.
हा, परवा तुम्ही म्हणले होते, मुलाला पाठवतो मी पुण्यात.
हो हो, त्याला पाठव त्याला. मग आपलं ठिकाण कुठे आहे त्याला फक्त एरिया सांगायचा आहे मला.
तेव्हा का गुलटेकडी आहे आणि मॅप मध्ये टाका K D Choudhari Dalimb Yard Pune.
हा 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 हा.
Google map मध्ये तुम्हाला लोकेशन दाखवेल, तुम्ही आहे तिथून किलो किलोमीटर किती किलोमीटर आहे आणि किती टायमिंगला पोहोचणार आहे.
चालेल, त्याला सांगतो मी तसं त्याला.
हो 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 हो.
तो मला म्हटला होता, मग त्याला पाठवून देतो मी तुम्हाला.
तेव्हा का सर, तुम्ही विद्यार्थी घडवताय, अगदी पवित्र काम करताय आणि आज कुठंतरी समाज घडतोय तुमच्या माध्यमातून.
<chuckles> नाही आहे ना, आहे ना. असं. आणि तुम्ही ते बरोबर आहे ना. <chuckles> तर
आणि आमच्या माध्यमातून तुम्ही कुठेतरी गुरुजनांनी शिकवून दिली त्याची शिदोरी घेऊन आम्ही कुठेतरी आज बळीराजा सुखी झाला पाहिजे नुसते म्हणतायत, पण बळीराजाला कोणी सुखी करत नाही, त्याचे लचकेच तोडतायत, त्याला कुठेतरी हातभार लावतोय.
हा, लचके तोडतात, लचके तोडतात, लचके तोडतात.
हम्म?
पण सर तुमच्यासारखे लोक प्रवृत्त, त्या दिवशी मी तुम्हाला तेच म्हटलो का तयार व्हायला पाहिजे, पण होत नाही लोक, आणि एवढं कोणी बार खालच्या पातळीला विचार कोणी करत नाही सर.
हम्म. हम्म, हं, हं, हं.
लोकांचे विचार करण्याची क्षमता, जे ते एसी मध्ये राहणारे ते त्यांच्या पद्धतीत राहणार पुण्यासारख्या ठिकाणी. तुम्ही पुण्याहून असून तुम्ही खालच्या शेतकऱ्याचा विचार करता सर, याच्यातच लय मोठा मान आहे.
<chuckles> बरोबर आहे.
<laughs> चालेल sir, thank you sir. Okay, वेळ दिल्याबद्दल thank thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद. हां, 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 हां.
हो चालेल.